आरटीआयचे कार्यकर्ते Vijay Kumbhar यांनी निलंबित तहसीलदार Suryakant Yewale यांचे कारनामे समोर आणलेले आहेत. या अधिकाऱ्यानंच सरकारची फसवणूक केल्याचंही कळतंय. तेव्हा कर्णबधिर असल्याचं भासवत सरकारला फसवल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. हा आरोपी जितका भ्रष्ट तेवढाच अधिकाऱ्यांचा लाडका असतो असंही ते म्हणतात. असा अत्यंत गंभीर आरोप विजय कुंभारांनी केलाय. त्यांनी सूर्यकांत येवलेंच्या भ्रष्टाचाराचे सगळे पुरावे सादर केलेले आहेत. येवलेंवर आता 14 वर्षांच्या कारकिर्दीमध्ये 7 वेळा भ्रष्टाचाराचे आरोप केले गेलेत, तर 3 वेळा निलंबन सुद्धा त्यांचं झालं होतं.
पुण्यातील शासकीय जमीन विक्री व्यवहार प्रकरणामध्ये तहसीलदार Suryakant Yewale यांचं नाव आलेलं आहे आणि ह्या तहसीलदार Suryakant Yewale यांचे अनेक कारनामे आता समोर येत आहेत. आपल्यासोबत याविषयी बोलण्याकरिता माहिती अधिकार कार्यकर्ते Vijay Kumbhar सर आहेत.
ह्या येवलेंचा संपूर्ण इतिहास म्हणजे त्यांचा पूर्वीपासूनचं रेकॉर्ड हे अत्यंत काळकुट्ट आहे. हे येवले 2001मध्ये त्यावेळेला MPSC घोटाळा गाजला होता, त्याच्यातले त्यांनी अपंग कर्णबधीर म्हणून याच्यामध्ये त्यांनी निवड झालेली आहे. जेवढे पत्रकार माझ्याशी बोलले त्यानुसार तर ते कर्णबधीर वाटत नाही आहेत, त्यामुळे याचीही चौकशी झाली पाहिजे. राजकीय वरदहस्त आहेच, परंतु आत्ता आपण कुणाचा राजकीय वरदहस्त होतो का होता हे आपण सांगू शकत नाही, कारण या घोटाळ्याशी कोण संबंधित आहे ते आपल्याला माहिती आहे. पण इतरही आणखी किती घोटाळे, त्यांचं नेमकं काय झालं होतं, कुणी त्यांच्यावर कारवाई करणं अपेक्षित होतं, या सगळ्याची चौकशी केली पाहिजे आणि ही चौकशी स्वतः मुख्यमंत्र्यांनी आपल्या देखरेखीखाली केली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
Gopal Motghare, Saam TV News, Pimpri Chinchwad.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.